पूस नदीच्या पुलावर झालेल्या विचित्र अपघातात बस चालकाला रोडवर ओढून थापडबुक्याने मारहाण, गुन्हा दाखल. दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजीच्या सायंकाळी सात ते सव्वा सात वाजताच्या सुमारास पुसद दिग्रस रोडवरील पूस नदीच्या पुलावर एस टी बसचा ब्रेक फेल झाल्याने विचित्र अपघात घडला होता. या अपघातामध्ये एस टी बस घासल्यामुळे दोन चारचाकी वाहनासह इतर वाहनांनाही जबर धक्का बसला होता. सुदैवाने या विचित्र तसेच भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. मात्र देव बलवत्तर म्हणून मोठी दुर्घटना टळली. पूस नदी पुलाच्या रुंदीकरणाचे काम सुरू असून गेल्या दोन महिन्यांच्या वरपासून सदर पुलावरून एकेरी वाहतूक सुरू आहे. त्यामुळे सायंकाळ दरम्यान ट्रॅफिक वाढल्यामुळे जाणाऱ्या व येणाऱ्या वाहनांचा या पुलावर एकच गोंधळ उडत असतो. अशातच दिनांक सात मे दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी सात ते सव्वा सात वाजताच्या सुमारास दिग्रसकडून पुसदकडे येणाऱ्या एस टी बसचे ब्रेक फेल झाले आणि पुसदकडून दिग्रसकडे जाणाऱ्या या दोन चारचाकी वाहनांना सदर बस घासली. असा भीषण अपघात घडला होता. अपघात घडल्यानंतर एस टी बस चालक अशोक शिवाजी वैद्य, वय सत्तावन्न वर्ष, राहणार ओमनगर, कवडीपूर निंबी यास ब्रिजा वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी पी झिरो झिरो शहाण्णव च्या चालकाने बसच्या खाली खेचून रोडवर ओढताण करून थापडबुक्याने मारहाण केली व शासकीय कामात अडथळा निर्माण केली. अशा प्रकारची फिर्याद एस टी बस चालकाने दाखल केली आहे. एस टी बस क्रमांक एम एच चाळीस वाय पंचावन्न झिरो आठ चे चालक अशोक वैद्य यांनी वसंतनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादी अन्वये ब्रिजा वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी पी झिरो झिरो शहाण्णव च्या चालकाविरुद्ध अपराध क्रमांक एकशे शहात्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहितेची कलम एकशे बत्तीस एकशे एकवीस एक अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.